आजच्या काळात सासू सुनांचं नातं समजणं खूप कठीण झालं आहे. कधी त्यात थोडासा अहंकार येतो, कधी गैरसमज निर्माण होतात, तर कधी लोक काय म्हणतील या भीतीने मन दुरावतात. पण जेव्हा सासू सुनेला स्वतःच्या मुलीसारखं प्रेम देते आणि सून सासूला आईसारखं मानते, तेव्हा त्या घरात कायम आनंद, शांतता आणि आपुलकी नांदते. रुक्मिणी आणि विजया यांचं नातं असंच होतं. सासू सुनेचं नाही, तर दोन मैत्रिणींचं, दोन स्त्रियांचं एकमेकींना समजून घेणारं नातं. आजही समाजात अनेक घरांमध्ये सासरी अत्याचार, हुंडाबळी, मानसिक छळ यासारख्या घटना घडतात. आजही अनेक घरांमध्ये सासू सून नातं आई मुलगी सारखं बनावं अशी अपेक्षा असते. जेव्हा सून लग्न करून सासरी येते, तेव्हा तिच्या मनात एक आशा असते की माझी सासू मला आईसारखं जपेल, मार्गदर्शन करेल आणि मला आपलंसं करेल. पण काही वेळा वास्तव अगदी उलट घडतं. सासरी तिला प्रेमाऐवजी तिरस्कार, आरोप आणि सततचा ताण दिला जातो. कधी हुंड्यासाठी, कधी छोट्या चुका झाल्यामुळे, तर कधी समाजाच्या दबावामुळे. अशा परिस्थितीत सून मानसिकदृष्ट्या एकटी पडते. ती बोलत नाही, पण आतून तुटत जाते. आणि शेवटी काही वेळा वैष्णवी हग हगवणेसारख्या शोकांतिका घटनांमध्ये हे दुर्दैवी शेवट दिसतो. आजच्या काळात आपण अनेक ठिकाणी सासू सून नात्यातील तणाव, भांडणं आणि अन्यायाच्या बातम्या ऐकतो. अशा वेळी रुक्मिणी परदेशी यासारख्या सासू, ज्यांनी आपली सून विजया यांना आईसारखं प्रेम दिलं, त्या समाजात एक आशेचा किरण ठरतात. काही घरात सासू आपल्या सुनांना कठोरपणे वागवतात, त्यांना आपल्यापेक्षा कमी मानतात किंवा सतत टोचतात. पण खरी सासू तीच जी सुनेचं आयुष्य नरक न बनवता तिला स्वतःच्या मुलीसारखं वाढवते. आणि खरी सून तीच जी सासूला आईचं स्थान देते, तिचा आदर करते, तिच्या अनुभवातून शिकते. हे ना हे नातं जपलं तर एक घर नाही, संपूर्ण समाज बदलू शकतो. जेव्हा सासू गेली तेव्हा सूनही थांबली नाही. एक अमर नात्याची कहाणी. कधी कधी काही घटना जगाला हादरवून सोडतात, पण काही घटना जगाला शिकवून जातात. आज जी घटना सांगणार आहे एका अशा नात्याची कहाणी, जिथं रक्ताचं नातं नव्हतं, पण मनाचं नातं होतं आणि त्या नात्याने मृत्यूच्याही सीमारेषा ओलांडल्या. छत्रपती संभाजीनगरच्या वेदांतनगर परिसरातील रुक्मिणी रूपचंद परदेशी वय शहाण्णव आणि त्यांची सून विजया परदेशी वय बासष्ट. एका दिवशी काही मिनिटांच्या फरकानं दोघींनी घेतला अखेरचा श्वास, पण मागे ठेवली एक अशी गोष्ट जी समाजाला प्रेम आणि समजुतीचा अर्थ शिकवून गेली. रुक्मिणीचं आयुष्य साधं पण शिस्तबद्ध होतं. सकाळी लवकर उठणं, देवाचं नाव घेणं, घरच्यांसाठी स्वयंपाक करणं आणि संध्याकाळी अंगणातल्या झाडाखाली बसून आठवणी सांगणं. त्यांच्या घरात सर्वांचं ऐकणं, सर्वांवर प्रेम करणं हीच त्यांची सवय होती.
पण त्यांचं खरं समाधान त्यांच्या सुनेत होतं, विजयामध्ये. विजया सून म्हणून आली तेव्हा सगळ्यांना वाटलं सासू सुनेचं नातं कसं जमेल, पण काही महिन्यातच रुक्मिणीबाईंनी तिला मुलीसारखं जपायला सुरुवात केली. विजया कामसू, प्रेमळ आणि संयमी होती. सासू आजारी असल्या की त्या स्वतः औषध देत, खायला देत, रात्री झोपताना त्यांच्या पायांना हात लावत. रुक्मिणीबाईंच्या तोंडून नेहमी एकच वाक्य निघायचं, हे माझी सून नाही, हे माझी मुलगी आहे. आणि खरंच वर्षानुवर्ष त्या दोघींचं नातं आई मुलीचं बनलं. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वेदांत नगरमध्ये शांत सकाळ होती. घरात रुक्मिणीबाईंची तब्येत जरा खराब झाली होती, पण विजया त्यांच्या जवळ बसून हात धरून म्हणाली, आई, औषध घ्या, थोडं बरं वाटेल. रुक्मिणीबाई हसल्या, हलक्या आवाजात म्हणाल्या, तू आहेस ना माझ्यासोबत, पण मला काही होणार नाही. पण काही क्षणांनी त्यांचा श्वास मंदावू लागला. घरात धावपळ सुरू झाली. डॉक्टर आले, पण सगळं संपलं होतं. रुक्मिणीबाईंनी शहाण्णव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. विजया थिजून बसली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती शांत होती, पण तिच्या आत काहीतरी तुटत होतं. अंत्यविधीची तयारी सुरू होती. सर्व नातेवाईक जमले होते. तेवढ्यात विजया थोडी पुढे आली. आईच्या देहाजवळ बसली आणि म्हणाली, आई, तुमच्याशिवाय मी राहू शकत नाही. इतकंच बोलली आणि अचानक तिच्या छातीत तीव्र वेदना झाल्या. लोक धावले, डॉक्टर बोलावले, पण काही मिनिटांतच तीही गेली. सासू आणि सून दोघी एकाच घरात, एकाच दिवशी, एकामागोमाग. वेदांत नगरमध्ये बातमी पसरली. लोक म्हणत होते, असं प्रेम क्वचितच पाहायला मिळतं. शेजाऱ्यांनी सांगितलं, विजया रोज सासूला देवापुढे बसवायची, स्वतः पूजा करायची. त्यांचं हसणं, बोलणं, गप्पा सगळं एकत्र. एका शेजाऱ्यांनी सांगितलं, रुक्मिणीबाई गेल्यावर आम्ही विजयाबाईंना सावरत होतो, पण त्या शांत बसल्या होत्या. फक्त म्हणाल्या, त्या गेल्या, मी आता कशासाठी? या वाक्यानंतर काही क्षणांनी सगळं संपलं. आजच्या काळात जिथं सासूसुनांच्या भांडणामुळे आत्महत्या, तक्रारी आणि तुटलेली घरं दिसतात, तिथं रुक्मिणी आणि विजया परदेशी यांनी दाखवून दिलं की नातं जपायचं असेल तर रक्ताचं नव्हे, मनाचं बंधन पुरेसं असतं. ही घटना फक्त मृत्यूची नाही, ही आहे अमर नात्याची, ज्यात सासूने सुनेला आईसारखं प्रेम दिलं आणि सुनेने सासूला देवासारखं मानलं. कधी कधी आपल्याला वाटतं प्रेमाचं नातं फक्त जन्मापासून तयार होतं, पण त्या दोघींनी सिद्ध केलं की प्रेमाचं नातं मृत्यूनंतरही टिकतं. त्यात शरीर गेलं, पण नातं आजही जिवंत आहे. वेदांतनगरच्या प्रत्येक घरात आणि त्या घटनेत साक्षी असलेल्या प्रत्येक मनात. सासू सुनेचं नातं अवघड आहे असं म्हणतात, पण जिथं प्रेम, संयम आणि आदर असतो तिथं मृत्यूही मृत्यूही वेगळं करू शकत नाही.
या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.